राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे दिनांक एक ऑगस्ट शुक्रवारला भंडारा जिल्हा दौऱ्यावर येणार असून त्यांचा दौरा कार्यक्रम पुढीलप्रमाणे आहे. महसूल मंत्री बावनकुळे हे एक ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे आगमन होईल. या ठिकाणी ते नागरिकांचे निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी भंडारा यांच्यासोबत आढावा बैठक, दुपारी तीन वाजता जिल्ह्यातील मुद्रांक शुल्क आणि नोंदणी विभागाचा आढावा होईल. त्यानंतर दुपारी चार वाजता दरम्यान भूमी अभिलेख विभागाचा आढावा होईल. त्यानंतर दुपारी साडेचार वाजता नियोजन सभागृहात पत्रकार परिषद आणि त्यानंतर पाच वाजता पोलीस बहुउद्देशीय सभागृह भंडारा येथे भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर या दौऱ्याबद्दलची माहिती महसूल मंत्री बावनकुळे यांच्या कार्यालयाच्या वतीने दिनांक एकतीस जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.